गुड मॉर्निंग मित्रांनो, आता आपण उठलो आहे. बघू शकता तुम्ही 12 वाजले आहेत. आज आपल्याला लवकर जायला लागणार आहे, कारण की आज आपल्या दुकानावर खूप माल आहे आणि जास्त माल असल्यामुळं आपल्याला रात्री लवकर जावं लागतं, कारण की आज आपल्याला सातारा लाईनचा सुद्धा माल आहे आणि त्याच्यामुळं सातारा लाईनचा माल असला की विषय काय होतो, त्या गाड्या लवकर येतात. किमान 12 म्हणजे 12:30 1च्या दरम्यान त्या गाड्या येतात, त्याच्यामुळं आपल्याला लवकर जावं लागणार आहे. काल जो आपण ब्लॉग बनवला होता बँगलोरच्या मालाबद्दल, तर त्या ब्लॉगला आपल्याला शेतकऱ्यांचा प्रॉपर चांगला रिझल्ट आलेला आहे आणि बऱ्याचशा शेतकऱ्यांनी आपलं अभिनंदन केलं आहे की शेठ आजपर्यंत जे कोणी केलं नाही ते तुम्ही केलं आहे. त्याच्यामुळं खूप आनंद आहे की आपण जे काय करत आहे ते कुठं ना कुठं तरी कोणाला तरी आवडत आहे. मित्रांनो बघू शकता, आता आपला सातारा लाईनचा माल आला आहे. हे आपलं नाव आहे Deshmukh flowers, हे बघू शकता Deshmukh flowers पद्यावर चढलेला आहे. हा बघा मित्रांनो, हा मार्केटचा एंट्रन्स आहे, मीनाताई ठाकरे फ्लावर मार्केट. आणि हा बँगलोरचा माल आहे बघा. काल जो विषय आपण बोललेलो बँगलोरच्या मालाबद्दल, तो हा माल, ही गाडी आहे. सगळ्यांचे माल संपत आले आहे तरी हा माल अजून कोण घेत नाही आहे. बघू शकता आज 15 रुपये आवाज दिला आहे. हे बघा मित्रांनो, पद्या किती मेहनत करतो ते. इकडनं या गाडीत आलेला ठाण्याचा माल आता इकडच्या आपल्या गाडीत टाकत आहे तो. मित्रांनो बघू शकता, हे आपल्या घरची शेवंती आहे, एक नंबर ही पौर्णिमा येल्लो आहे.
चला गोंडा 20 रुपये, गोंडा 20 रुपये, 20 रुपये, 20 रुपये, 20 रुपये.
तर मित्रांनो बघू शकता, आता आपण दुकान चालू केलेलं आहे आणि आज आपण दुकानावर कलकत्ता गुलाब पिवळी शेवंती विकायला आणलेली आहे. पिवळी शेवंती थोडी नरम आहे आणि हा आपला सातारा लाईनचा माल आपण सॅम्पल म्हणून दुकानावर आणला आहे. तुम्ही बघू शकता, पेटीवर आपला ब्रँडिंग पण आहे, देशमुख 2222. 2222 हा आपला मित्राचा लकी नंबर आहे, तो आता आपण ब्रँड बनवला आहे 2222 म्हणून. मित्रांनो एक माल आलाय दुकानावर, तो तुम्हाला दाखवायचा मन झालं. बघू शकता तुम्ही माल काय आहे, एक नंबर पौर्णिमा व्हाईट.
कल का माल क्या है?
रोजचा गिऱ्हाईक दुकानावर आला आहे. तर बघू शकता, आपला सगळा माल संपलेला आहे. पूर्ण दुकान मोकळं केलेलं आहे आपण. थोडा गुलाब बाकी आहे, थोडी शेवंती बाकी आहे, बाकी सगळा माल आपला भरून झालेला आहे. बघू शकता, 2 पेटे गुलाब आहे, तो आपल्या गिऱ्हाईकाला द्यायचा आहे. मार्केट डाऊन झालंय. एक नंबर कलकत्ते 30 रुपये, पिवळा गोंडा 15 रुपये, 20 रुपये. एक मुलगा दाखवतो तुम्हाला. हा मुलगा रोज बाजारात ह्या टायमिंगला चणे विकायला येतो. ह्या टायमिंगला चणे विकून परत 9 वाजता दुसऱ्या ठिकाणी कामाला जातो. मित्रांनो, धंदा करता आला पाहिजे, मग तो कशाचा पण करा. विकणे ही कला आहे, मग तुम्ही काहीही विका, विकता आलं पाहिजे. मार्केट बघा, पूर्ण मार्केट मोकळं झालेलं आहे. पूर्ण मार्केटमध्ये कोण नाही आहे, सगळे शेठ लोक घरी गेल्यात, पण आपण अजून इथंच, कारण की आपलं 1 कोटीचं टार्गेट आहे. 1 कोटीचं टार्गेट सहजासहज पूर्ण होत नसतं मित्रांनो. 1 कोटी वर्षाला कमवणं म्हणजे not a joke. आणि हा फुलाचा धंदा आहे, तर रातभर मेहनत केली तरी तेवढे पैसे मिळत नाहीत, कारण की कधी कुठला माल गरम होतो, कधी कुठला माल खराब निघतो. त्या शेतकऱ्यांचे सुद्धा आपल्याला 2 पैसे करून द्यायला लागतात. भले जरी माल फेकून दिला तरी त्या मालाची 10 रुपये 15 रुपये पट्टी आपल्याला करायला लागते. माल गरम झाला तर मोस्टली करून आपण त्या शेतकऱ्याचा माल गरम दाखवत नाही, कारण की तो 100% तो शेतकरी जवळचाच असतो. त्याच्यामुळं समजा त्या शेतकऱ्याला पण लॉस होऊ नये, आपल्याला पण लॉस होऊ नये, म्हणून आपण काय करतोय, समजा एक 10-15 किलो गरम निघलं तर आपण एक 5-6 किलोच गरम दाखवतो, जेणेकरून थोडाफार त्या शेतकऱ्याला सुद्धा आधार मिळेल. तर चला, आता आपलं आवरलंय आणि आपण घरी जायला निघालोय. गाडी आपली हिला 10 दिवस झालो म्हणतो, आज धुवल उद्या धुवल, अजून धुवाना झालोय. टाइमच नाही मिळत आपल्याला धुवायला. जास्त करून वेळ हा दिवस आपला झोपण्यातच जातो. आणि आज योगायोगाने आपलं जरा काम पण लवकर आवरलंय. चला निघालो आपण घरी. पद्याला घेतला आज आपण. पद्या कॅमेरा द्यायला लाजत असतो, पण निर्लज्जच आहे तसा तो. फक्त दाखवतो कॅमेऱ्यात मी लाजतोय म्हणून. दादरपासून आपल्याला चेंबूर पर्यंत जायला आहे ना, एवढा वैताग येतो ना, असं वाटतं की नको, अजिबात नको. आधीच आपला ऑडिओ येत नाही म्हणून पब्लिक आपल्या नावाने ओरडते.
की ऑडिओ जरा जोरात कर, ऑडिओ जरा जोरात कर. धनाजी हारगुडे फोन येतो. गाडीवर असलो ना फोनला लय जोर येतो, त्याचा फोन त्याचा फोन. मित्रांनो, आता आपण कुठं आलोय बघा. बरेच दिवस झालं बोलत होतो धुया धुया, पण हिला आज मुहूर्त लागला आहे. गाडी आपण डिझेल वॉश करायला लावली. तर आता आपण आलो आहे घरी. तुम्ही बघू शकता किती वाजल्यात, 2:30 वाजलेले आहेत. 2:30 वाजलेत म्हणल्यानंतर आपण किती वेळ घरातनं बाहेर होतो, म्हणजे किती तास आपण काम केलं. जवळजवळ बघायला गेलं तर 12 ते 12 तास, म्हणजे एक आपण 13-14 तास आपण आज काम केलं आहे. तुम्ही बघू शकता, काल आपण जो हार बनवलेला गणपतीला, तो हार अजून एक नंबर आहे. ही जी व्हाईट फुलं आहेत ही सुविधा व्हाईट आहे. आणि मेन गोष्टीकडे येऊया आता. आज आपल्याला बँगलोर संदर्भात 2-3 व्यापाऱ्यांचे बाईट घ्यायचे होते, पण आज माल जास्त असल्यामुळे ते बाईट आपल्याला घेता येत नाहीत. कदाचित हा व्हिडिओ पडल्यानंतर जर कोण आपल्याला बाईट द्यायला इच्छुक असेल तर आपण त्यांचे बाईट घेऊच, किंवा उद्या कोण जर म्हणलं आपल्याला की मी जर कुणाला बोललो शेड असा असा आपल्याला एक बाईट पाहिजे, तर ते व्यापाऱ्यांनी जर बाईट दिला तर त्यांचा बाईट घेऊच आपण. मग बघूया काय होतंय आणि काय नाही. आणि आता लय न काय बोलता आता आपण झोपूया, गुड नाईट करू. दुनियाची सकाळ आमची संध्याकाळ. चला झोपतो, गुड नाईट.